काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोण.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? डी जे थांबवा.
ज्येष्ठ नागरिक संघाचा धडक मोर्चा, डी जे व लेसर बंदीची ठाम मागणी. सोलापूर शहरातील ज्येष्ठ नागरिक संघाच्या शिखर समितीच्या वतीने आज मोठा धडक मोर्चा काढून प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले. शहर स्मार्ट सिटी झाल्याचा दावा केला जात असला तरी धार्मिक, सामाजिक व खासगी कार्यक्रमांमध्ये डी जे व लेसर लाईट्सचा अमर्यादित व बेकायदेशीर वापर वाढत असल्याने ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी व रुग्णांचे जीवन असह्य झाले असल्याची खंत निवेदनात व्यक्त करण्यात आली. ज्येष्ठ नागरिकांनी नमूद केले की, प्रचंड ध्वनिप्रदूषणामुळे हृदयविकार, बीपी, निद्रानाश व मानसिक तणाव वाढत आहे, तर लेसर लाईट्समुळे डोळ्यांचे विकार व कायमस्वरूपी नुकसान होण्याचा धोका निर्माण झाला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे नियम व शासन आदेश असूनही पोलीस व प्रशासन निष्क्रिय असल्याने तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. निवेदनात ठाम मागण्या करण्यात आल्या आहेत. श्री गणेश चतुर्थीपासून शहरात डी जे व लेसरला संपूर्ण बंदी लागू करावी. आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध गुन्हे दाखल करून कठोर कारवाई व्हावी. पोलिसांचे विशेष पथक स्थापन करावे. जनजागृती मोहिमा राबवाव्यात. तसेच डी जे व लेसरमुक्त सोलापूर करण्यासाठी ठोस आराखडा तयार करावा. शांतता समितीतील मंडळांकडून डी जे न वापरण्याचे प्रतिज्ञापत्र घेऊन त्याची सक्तीने अंमलबजावणी करावी, अशी मागणीही करण्यात आली. प्रशासनाने तातडीने कारवाई न केल्यास समाजात असंतोष निर्माण होईल, असा इशारा ज्येष्ठ नागरिकांनी दिला आहे.
सर, सोलापूरकरांनी आज जो आहे तो डीजे मुक्तीसाठी मोर्चा आणलेला आहे, कसं पाहता याकडे?
नाही बघा, आता सोलापूर ज्येष्ठ नागरिक संघाची शिखर समितीचे प्रतिनिधी माझ्याकडे आले होते आणि तसेच डी जे मुक्त सोलापूर कृती समितीचे पदाधिकारी पण होते. मला वाटतं की जवळपास ऐंशी नव्वद लोक आले असतील. त्यांच्यासोबत पॉझिटिव्ह चर्चा झाली. त्यांना मी सांगितलं की हे दोन भाग आहेत, त्यामध्ये वेगवेगळे जे मंडळ आहेत जे उत्सव साजरा करतात त्यांच्या पण एक भावना आहे, पण दुसऱ्या बाजूला कायदा पण आहे. तीस डेज तुमचा जे डेसिबल आहे, किती डेसिबलच्या नॉईज अलाउड आहे, तो ऑलरेडी कायद्यामध्ये त्याचा उल्लेख आहे. तसेच बेस यूज न करण्याबद्दल पण कायद्यामध्ये उल्लेख आहे. सिटीमध्ये जे कायदा व सुव्यवस्थाचा प्रश्न आहे तो मुख्यतः पोलीस कमिशनर साहेबांच्याकडे आहे. त्यांच्याशी पण माझ्या बोलणं झालेलं आहे. एकवीस तारीखला एक आम्ही बैठक ठेवणार, त्यामध्ये जे लोक आज माझ्याकडे ज्येष्ठ नागरिक संघटना आणि डी जे मुक्त सोलापूर कृती समितीचे जे पदाधिकारी होते पदाधिकारी होते त्यांचे काही प्रतिनिधी, दहा पंधरा प्रतिनिधी आणि तसेच जे वेगवेगळे मंडळ आहेत जे ॲक्च्युली उत्सव उत्सव साजरा करतात, डीजेचा वापर करतात, त्यांचे काही प्रतिनिधी आम्ही बोलू एकच बैठकमध्ये. आम्ही एक चर्चा करू आणि त्यामधून आम्ही त्या चर्चामधून आम्ही काहीच ना काही चांगला एक मार्ग काढू.